पण सत्ता असला आणि काम करण्याची एक जिद्द असली तर ते होऊन जातं. म्हणून भाजपमध्ये जायचं ठरवलं. परंतु भावभावकी असते. आपल्या सर्वांना माहीत आहे की सावंत कुटुंबामध्ये जरा वितुष्ट आलं. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी तिथं मुख्यमंत्र्यापाशी जाऊन सांगितले की त्याला भाजपमध्ये घेऊ नका, मी तुमचा इतकी मदत केली, माझं एवढं आहे का, असं तसं सगळं सांगून माझा भाजप प्रवेश थांबवला. त्यांच्याबरोबर अजून जिल्ह्यामधले काय होते की ज्यांना वाटत होते की हा भाजपमध्ये आला की आपलं जे स्थान आहे त्याचं काय. पण सत्ता असला आणि काम करण्याची एक जिद्द असली तर ते होऊन जातं. म्हणून भाजपमध्ये जायचं ठरवलं. परंतु भावभावकी असते. आपल्या सर्वांना माहीत आहे की सावंत कुटुंबामध्ये जरा वितुष्ट आलं. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी तिथं मुख्यमंत्र्यापाशी जाऊन सांगितले की त्याला भाजपमध्ये घेऊ नका, मी तुमचा इतकी मदत केली, माझं एवढं आहे का, असं तसं सगळं सांगून माझा भाजप प्रवेश थांबवला. त्यांच्याबरोबर अजून जिल्ह्यामधले काय होते की ज्यांना वाटत होते की हा भाजपमध्ये आला की आपलं जे स्थान आहे त्याचं काय.